Audio Jungle.
India T V nine news Maharashtra.
Solapur शहरातील सत्तर फूट रोडवरील अनधिकृत भाजीपाला व फळ विक्रेत्यांचे अतिक्रमण हटवण्याचे काम महापालिकेचा अतिक्रमण विभाग सातत्याने करत आहे. मात्र कारवाईनंतर हे विक्रेते मुख्य रस्त्याच्या बाजूला असलेल्या गल्लीबोळातच आपले स्टॉल मांडून बसत आहेत. परिणामी नागरिकांना व वाहन चालकांना मोठ्या प्रमाणावर त्रास सहन करावा लागत आहे. या पार्श्वभूमीवर महापालिका आयुक्तांकडे विनंती करण्यात येत आहे की अतिक्रमण हटवण्याची कारवाई केवळ सत्तर फूट रोडपुरती मर्यादित न ठेवता त्याच्या शेजारील गल्लीबोळांतही तीव्र स्वरूपात राबवावी. अन्यथा ही अतिक्रमणे हटवण्याचे उद्दिष्ट सफल होणार नाही. दुर्दैवाने काही संघटनांच्या नावावर या अतिक्रमणांना प्रोत्साहन दिले जात आहे. त्यामुळे कायद्याचे उल्लंघन करून गरीब फळ व भाजी विक्रेत्यांचा नुकसानच होत आहे. त्यामुळे अतिक्रमण हटवताना केवळ कारवाई न करता नियोजनबद्ध आणि सर्वसमावेशक दृष्टिकोन आवश्यक आहे. सत्तर फूट रोडसह आजूबाजूच्या परिसरातील अतिक्रमण हटवण्यासाठी महापालिकेने विशेष मोहीम राबवावी, अशी नागरिकांची ठाम अपेक्षा आहे.